नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक वधूचा biodata घेऊन आलेलो आहे. चला आपण बायोडाटाला सुरुवात करूया. वधूचे नाव राशी नरेश वाघमारे, जन्मतारीख आहे बावीस सात दोन हजार एक, वार रविवार, वय तेवीस वर्षे, तेवीस वर्षाची वधू. वधूचे जन्मगाव आहे लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. नाशिक जिल्ह्यातील वधू आहे मित्रांनो. आता वधूचा रक्तगट, वधूचा रक्तगट हा बी पॉझिटिव्ह आहे. जन्मवेळ दोन वाजून दुपारी दोन वाजता झाला आहे वधूचा जन्म. वधूची रास ही वृषभ आहे. उंची पाच फूट दोन इंच आहे. वधूचा रंग, वधूचा रंग हा गोरा आहे. वधूचं शिक्षण हे वधूने बारावी सायन्स केलेलं आहे मित्रांनो. बारावी सायन्स पास आहे. तसेच नर्सिंगचा पण कोर्स वधूने केलेला आहे. वधूचा गण देवगण आहे. वधूचे कूळ वाघमारे, वधूचं कूळ वाघमारे. आता वडिलांचं नाव आणि हा त्यांचा पत्ता आहे. वडिलांचे नाव नरेश नाना वाघमारे, गाव लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. निफाड तालुका, गाव त्यांचं लासलगाव आहे, नाशिक जिल्हा आहे. त्यांचा वडिलांचा व्यवसाय मित्रांनो, त्यांचे वडील नोकरी करतात रेल्वेमध्ये, ते आर पी एफ म्हणून कार्यरत आहेत. त्यांना दोन भाऊ आहेत, एक इंजिनियर आहे व दुसरा शिक्षण करतो आहे, तो आता सध्या बी एला आहे. त्यांचे वडील हे आर पी एफ आहेत. वधूच्या अपेक्षा, वधूच्या अपेक्षा पुढीलप्रमाणे. वधूच्या अशा अपेक्षा आहेत, मुलगा हा अनुरूप बिझनेसवाला पण चालेल किंवा नोकरीवाला पाहिजे. तसेच तो निर्व्यसनी व चांगला पाहिजे बुवा, व्यसन कुठल्याच नको पाहिजे आणि समजून घेणारा पाहिजे, असा मुलगा अपेक्षित आहे वधूला. आता हा संपर्क नंबर आहे मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर आहे नव्याण्णव वीस नव्याण्णव.